ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. हं? सोमवार निमित्त जे आपल्याकडे प्रत्येक सोमवार करता बऱ्याच वर्षापासून नियमितपणे शिव अभिषेक पूजा करण्यासाठी काही मंडळी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात, तर त्या मंडळीचे शिवाभिषेक पूजा करण्यात आल्या. त्यानंतर त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काय जी समस्या असत्याल त्या दूर व्हाव्या अशी प्रार्थना केली. तर मंडळी, आता प्रत्येक सोमवारी बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे जोडल्या गेलेले मंडळी आहेत, त्यांना मी मनोकामना शिवपूजा करायला सांगत असतो. खूप मंडळींच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. आता काही नवीन मंडळी आहेत, त्या मनोकामना पूजा करत आहेत. तर मी एवढंच सांगतो की तुम्ही समजा उशीर लागला, काही लागला तरी तुम्ही सोडू नका पूजा. कारण कधी कधी तुमच्या समजा मानसिकतेवर आधारित असतं आपलं समजा काम होतं का नाही. पण तुम्ही जर एकाग्रतेनं मनातून श्रद्धेनं जर पूजा केली तर मी गॅरंटी देतो तुम्हाला शंभर टक्के तुमची मनोकामना ही पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण मागचा सोळा सतरा वर्षापूर्वीचा म्हणजे पूर्वीचा अनुभव आहे माझ्याकडे, त्या उद्देशानं सांगतो. कुणी समजा मनातून नसेल केली त्यांचे कदाचित राहिले असेल, पण ज्याने ज्याने श्रद्धेनं विश्वास ठेवून शंभूवर माझ्यावर समजा विश्वास ठेवला, माझ्यावर का म्हणायचंय तर काय असतं की ज्या वेळेस तुम्ही मनोकामना पूजा करताना त्यावेळेस मला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही फोटो पाठवल्यानंतर माझं मन तुम्ही पूजा केली कसं कर एक आशीर्वाद द्यावा असं वाटतो की तुमची मनोकामना पूर्ण व्हावी असं मला वाटतं ना. म्हणून मी तुमची शिफारस शंभूकडे करतो की ओंकारेश्वरा, त्यांची काय जी मनोकामना आहे ते पूर्ण कर, तुझी पूजा भक्ती नियमितपणे चालू आहे.
तर तुम्ही न डगमगता, कारण कधी कधी काय होतं, निराशा येते माणसाला की मी एवढे दिवस चालक करते करतो तरी मनोकामना म्हणजे पूर्ण होणार असं येतं मनात, कुणाचं येतं जर बरेच दिवस लागल्यानंतर. पण कसं असतं, सतत जर करत राहील ना, सतत न द आपलं धरसोडपणा करता सतत विश्वासानं श्रद्धेनं करत राहिले की शंभर टक्के म्हणतो ना होती तुमची मनोकामना पूर्ण. म्हणून तुम्ही नियमितपणे करत राहा. आज ना उद्या, आज ना उद्या होणारच आहे तुमचं काम. कारण पूर्वीचा अनुभव आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो. मग आता तुम्ही मनोकामना कशासाठी करू शकतात, जरा कुणाला नवीन जर ऐकत असतील हे व्हिडिओ तर तुम्हाला सांगतो, आपल्या घरातील सुख शांती समाधान, घरात समजा ताणतणाव असतात तर ते ताणतणाव दूर होतात. घरामध्ये पूजा केल्यानंतर घर प्रसन्न होतं, घरामध्ये आनंदमय वातावरण निर्माण होतं, आपलं मन प्रसन्न होतं, चिडचिडपणा कमी होतो. ही झाली एक, त्याच्यासाठी करू शकतात. अथवा काय बऱ्याच वेळेस काय होतं, नवरा बायकोमध्ये काही ना काही कारणास्तव कुडबुड कुडबुड चालू असते, म्हणजे <laughs> तिरीमिरी चालू असते, शाब्दिक शाब्दिक चकमक म्हणूया आपण. मग ती शाब्दिक चकमक सुद्धा कमी होते, ऑटोमॅटिक कमी होते. बऱ्याच जणांना वाटतं की ही शिवपूजा म्हणजे काहीतरी तोडगा कशाच तरी काहीतरी करण्यासाठी करते, तसं नाही. तुम्ही घरातल्या इतर लोक जरी पाहत असतील ना, ही शिवपूजा आपल्या घरातील सुख शांती, आपल्या जे काही समस्या असतात त्या दूर होण्यासाठी पूजा आहे ही. फक्त गैरसमज करून घ्यायचा नाही इतरांनी. हं घरातील नवरा बायकोचे समजा ताणतणाव होते तर ते दूर होण्यासाठी, मुलांच्या संदर्भात, मुलांचं लग्न असतं, मुलांचं शिक्षण असतं, मुलांचं असो अथवा मुलीचं असो, याकरता आपण मनोकामना पूजा करू शकतो. अथवा घरातील मुलीचं लग्न असतं, लग्नामध्ये व्यत्यय होतो, लग्न जमत नाही, मुलाचा अथवा मुलीचा असो, ते लग्न जमण्यासाठी सुद्धा, लग्न होण्यासाठी सुद्धा ही शिवपूजा केली जाते. कर्ज असतं, कर्ज फिटत नाही, मग कर्ज फिटत नाही म्हणजे काही देव तुम्हाला पैसे तसा देत नाही डायरेक्टली. ती पूजा केल्यानंतर पैशाचा स्रोत चालू होतो, व्यवसायामध्ये म्हणजे बरकत येते. कुणी व्यवसाय चालण्यासाठी सुद्धा करू शकतो, कर्जमुक्तीसाठी म्हणलं, अनेक गोष्टीसाठी ही पूजा केली जाते. आपली काही जी समस्या आहे ना, ती समस्या दूर होते. त्यासाठी तुम्ही नियमितपणे ही मनोकामना शिवपूजा करत राहा. आणि समजा आता व्हिडिओ पाहिला असेल कुणी, बरेच जण पाहतात कुणी असेल तर, जर तुम्हाला जरी इच्छा असेल, तुमची काही समस्या असेल तर मला तुम्ही एक मॅसेज करा व्हॉट्सअपला, मी ती पूजेची लिंक पाठवतो, कशी पूजा केली जाते ते.
तर ही पूजा नियमितपणे सोमवारी करा, दररोज सुद्धा करता येते, तसं काही नाही. तर तुम्ही करा आणि जे करत आहेत त्यांच्यासाठी मी शंभूकडे प्रार्थना करतो की त्यांची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो. कुणी व्यसन असतं, नवऱ्याला व्यसन असतं दारूचं अथवा इतर काही गोष्टीचं व्यसन असू शकतं, ती व्यसन कमी होतं मनातून केल्यानंतर. बऱ्याचशा गोष्टीत हो समस्यांना ग्रासलेले माणसं आहेत ना आपण, तर नियमितपणे व्यवस्थित करा पूजा. आणि शंभूकडे मी प्रार्थना नियमितपणे तुमच्यासाठी करतो, दररोजही करतो की तुम्ही सुखी समाधानी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी मी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय.